तो फिर गाड़ी क्यों भगा रहे हो? अरे टेंशन टेंशन टेंशन.
हो जाएगा, मैं अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है. अबे इतने ठंडे पानी में नहा रहे हो तुम लोग सालों.
मित्रांनो, टेलर पाहिला असेल तर बघत राहा. आम्ही जाऊ राहिले पद्मालेला. तुम्ही बघा, कपडे शिवणारा टेलर नाही बरं का, आमचा व्हिडिओचा टेलर सांगतोय. याला बघून तर वाटतंय वरूनच यमराजचं वाहन आलंय खाली. मालिक ये मुझे परलोक भेज देंगे. तर पोचलोय करमाळा, पुढे बघत राहा. ही करमाळची मराठी शाळा. मराठी शाळा जितकं मजा आहे ना मित्रांनो, कुठंच नाही बरं. तुम्ही कोणत्या शाळेत शिकले आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. जय शिवराय. हा हे पळासखेडे, पळासखेड्यात आलो आम्ही. बघत राहा मित्रांनो यांच्याकडे.
खोर्सानी पर्छ मन पर्दैन।
हा भाऊ विचारच करत होता, यांचं वजन 2 किलो नाही, एवढी हवा कसं काय गेली. आम्ही तर जेवले, आता गाडीला पण थोडाफार काही गाडीला चांगलं चांगलं खवाळलं, निघलं इथून. आता पुढे जाऊया. रस्त्यात बाबा एसटीची वाट पाहत आहे. एसटी काय येईना, बाबा काय जाईना. रेल्वेमुळे इतकी ट्रॉफिक आहे तर पाहूनच धक्का धक्का होत आहे. बघत राहा मित्रांनो. भाऊचा विचार आज रोडाने डायरेक्ट हवानच उडवणार. चालू मित्र मसावाचे पुढे. हे बघा आपलं पद्मालय जाण्याचं गेट. चला जाऊया. पोचले पद्मालयाला. यांना तर इथे घाई होती की चालले लगेच. तर नारळ पूजा घेतली, नारळ वगैरे फोडले इथं. देवाचे पाय वगैरे पडले नाले इथं खाले कमळ वगैरे पाहायला. फुलच ना भेटे. भाऊ म्हणे मला फुल पाहिजे. मी नाही विचारलं तर काय करणार, तर काही बोललंच नाही यानं तर. चला जाऊया भीमकुंडकडे. भीमकुंडच्या गेटाजवळ गाडी लावली, आता जाऊया आतमध्ये. दे दे दे. अरे जाऊ दे रे बाबा साईडला. हा नजारा एक नंबर आहे. आपला भाऊला तर दमच नाही, चालला डायरेक्ट सारखी उडी मारत मारत चालला हा पुढे. अरे थांब, देवाजवळ आलाय, नाही तर देवा दिसीन तुले. खाली जर गेला तर आपली टीम जाऊ राहिले खाली. आता बघत राहा, खाली एक नंबर आहे, पाणी वगैरे सर्व काही बघा. आले आता भीमकुंडकडे. हे बघा खालचा नजारा. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा नक्की यार, नक्की सांगा. या आहे नदी, इथं लढाई झालेली आहे भीमांची, बघत राहा.
इकडचं तर पाहिलं, आता जाऊया वरे. आता वरे जाऊ राहिलेत. दिशाला तर काही वाटे नाही, पण वरे चढले तर अर्ध्यातच थकले. म्हटलं बसा 2 मिनिट. आपल्या भाऊचा पहिला ब्लॉग संपवतो. कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलंय.